Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे आपण आज रोजी निराधार निराश्रितांना भोजन सेवा दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुधवार आदरणीय प्रेरणा मिळालेली आहे ती स्वस्तिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबई येथून माननीय श्री कमलेशभाई सावला व विपुलभाई जैन द्वारा यांच्या पुढाकाराने B J charitable trust Bandra Mumbai यांच्याकडून तीन दिवस बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. बी जे चॅरिटेबल ट्रस्टचे बांद्रा मुंबईचे सुरुभाई, जयश्रीबेन, राहुलभाई, दक्षताबेन, साजिलजी, निशितजी, चांदनीजी, फाल्गुनीजी, ऑल पटेल व किरण हिंदूचा यांच्याकडून Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल B J charitable B J charitable trust Bandra Mumbai यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. B J charitable trust Bandra Mumbai यांच्याकडून तीन दिवस पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारीख सकाळ व सायंकाळचे बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी भोजन सेवेचं नियोजन केले गेलेलं आहे. B J charitable trust Bandra Mumbai यांच्याकडून तीन दिवस तीन दिवसाची भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. सुंदर उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी बी जे चॅरिटेबल ट्रस्टद्वारा या ठिकाणी देण्यात येत आहे. बी जे चॅरिटेबल ट्रस्टचे सुरुबाई आणि सर्व बी जे चॅरिटेबलची टीम दर महिन्याला न चुकता या ठिकाणी तीन दिवसाचं भोजनाचं नियोजन या बेघर बांधवांना करते आहे. त्याबद्दल बी जे चॅरिटेबल ट्रस्टचे मनापासून आभार, कारण ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास दिला त्याबद्दल बी जे चॅरिटेबल ट्रस्टचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे. चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबईद्वारा निराधार निराश्रित बेघर प्रभू प्रभूजींसाठी या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. बी जे चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबईचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांना मायेचा घास दिला, आधार दिला. B J charitable trust Bandra Mumbai द्वारा यहाँ पर बेघर प्रभुजियों को भोजन दिया जा रहा है.
हो हो तू आतमध्ये दे पहिले. या लंगडाला दे, हे तर लंगडा आहे. ए हां दे तिथं. हे घे हे. ए तू इकडे जा. हा ते रडत आहे बाई ते. जेव मा चंदा, हा जागावर दिला आणून. B J charitable trust Bandra Mumbai यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर बांधवांना आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळचे बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. सायंकाळची सुद्धा भोजन सेवा या ठिकाणी तीन दिवसाची भोजन सेवा बी जे चॅरिटेबल ट्रस्टद्वारा दिली जात आहे. त्याबद्दल B J charitable trust Bandra मुंबईचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. ही आहे नंददीप फाउंडेशनचं प्रांगण. या ठिकाणी चिखल साचल्यामुळे वाईट अवस्था झालेली होती. टोंगळवर पाणी साचलं होतं, त्यामुळे या ठिकाणी मुरूम टाकण्यात आला. आत्ताच चुरीसुद्धा आमचे मित्र यांच्याकडून देण्यात आली. सोड रे दादा, सोड दिलीप, सोड दहा लोक सोड. कोणाला हात नसलेले, कोणा मानसिक संतुलन हरवलेले असे निराधार निराश्रित बेघर बांधव या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे निवारा घेत आहेत. यासोबत त्यांना त्यांच्या भोजनाची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी केली जाते. आपल्यासारखे दानशूर दानदाते या नंददीप फाउंडेशनशी जोडल्यामुळे ही सेवा अविरत अलगद चालत आहे. त्याबद्दल सर्व B J charitable trust Bandra मुंबईचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपण केलेली मदत, अनमोल मदत, सहकार्य आमच्यासाठी लाख मोलाचे ठरलेले आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. हां कोणा गाव तू? वाई बाजार तो का? हां ठीक आहे, जेवण कर जा.